नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी, नेवे भावना. तर माझी कलमं आहेत गावाला. तर माझ्या चुलत भावाला सांगितलं, बाबा खत घालून सर्व हे करून औषध बिषध मारून घे. ते आता काम करून जवळ घेतलेलं आहे त्यांनी आणि त्याचे मला व्हिडिओ पाठवले आहेत.
मम्मी करताय.
मेहनत केल्याशिवाय मेहनतीचं फळ मिळत नाही हे नक्की.
मम्मी दिसू होई मम्मी.
अशा तऱ्हेने एक साईडला एक थोडी चरी मारून खत घातलेलं आहे सुरेंद्र साळवी, आणि त्याने मला हा व्हिडिओ पाठवला आहे. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवतो आहे. अशी मशागत केल्याशिवाय आपल्याला फळ मिळत नाही, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आता हे पाऊस चांगला पडतो आहे, थोडं खत घातलं कलमांना तर चांगलंच असतं. तर आम्ही ते एक कलमासाठी स्पेशल खत असतं ते आणलेलं आहे आणि ते घातलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद. आणि जास्तच गवत वाढलं होतं, चारा जास्त वाढलेला होता, मग थोडं फवारणी करून पण घेतली औषधाची, जेणेकरून कलमाला त्रास होऊ नये म्हणून, हापूस आंब्याला त्रास होऊ नये म्हणून. हे बघा, असं एक साईडचं गवत काढून नंतर मग चरी मारून नंतर मग खत घातलेलं आहे. ही आहे सुवर्णा साळवी, खूप मेहनती आहे. तर अशी मेहनत करावी लागते. मला जायला भेटलं नाही काही कारणास्तव, मग मीच सांगितलं त्यांना, बाबा थोडं करून घ्या. तर माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि पाऊस पण बऱ्यापैकी आहे. खत घातलं तर थोडा पाऊस पण चांगला पाहिजे, ते खत खाली मुरून गेलं पाहिजे. अशा तऱ्हेने हा आहे आपला व्हिडिओ, छोटा व्हिडिओ 2-3 मिनिटाचा, मशागतीचा, कलमांना मशागत. चारा बघा किती खूप चारा वाढलेली आहे. आता काही कोणी ढोरं नाही, गुरं नाही, काय नाही, त्यामुळे हे चारांना आता औषध मारून हे करावं लागतं, खराब करावं लागतं. असा चांगला सुंदर चारा आहे आणि ते पण घराशेजारी. औषध मारतो सूर्यकांत साळवी औषधाची फवारणी करताना.
गावचं वातावरण निसर्गरम्य वातावरण आहे, खूप सुंदर वातावरण आहे. असे झाडं बेणी करून त्यांना खत घातलेलं आहे आणि फवारणी केलेली आहे. मेहनतीचं फळ. धन्यवाद.